ॐ या देवी सर्वभूतेषु चेतनित्याभिधीयते. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 36. प्रिय, मला लिहिलेल्या पत्रांची आधी फोटोकॉपी काढून मग मला पाठवीत जा, ज्यामुळे माझ्या उत्तरांसोबत तुझ्या प्रश्नांना जोडून वाचू शकशील आणि तेव्हाच माझ्या पत्रांचा तुझ्या मानसिक प्रक्रियेवर काही परिणाम होईल. हे योग्य होईल की जेव्हा मला पत्र लिहितोस तेव्हा तुझ्या पत्राबरोबर मी आधी पाठविलेल्या पत्राची फोटोकॉपी पाठवीत जा, जेणेकरून मला कळेल की तुझ्यासोबत काय संभाषण झाले होते. आपल्या आधीच्या पत्रांना वाचित जा. नंतर बघशील श्री श्री ठाकुरांनी तुला कोठून कोठे आणले आहे आणि नंतर स्पष्ट होईल की अजून खूप पुढे जायचे आहे. मी तुम्हा सर्वांच्या भल्यासाठी त्यांच्याजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा स्नेही शुभार्थी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.